नमस्कार, मी राजकुमार स्वामी, प्रहार तालुका अध्यक्ष मंगळवेढा. या ठिकाणी आज महात्मा गांधीजींची जयंती या निमित्तानं ज्या ज्या गांधीजींनी या देशाला अहिंसेचा मंत्र दिला, आज त्याच गांधीजींच्या जयंतीनिमित्त या ठिकाणी आम्ही जे काय 8 दिवसापासून आंदोलन करतो आहे, परंतु 8 दिवस आंदोलन करूनसुद्धा या ठिकाणी प्रशासनानं दुर्लक्ष केल्यामुळं या ठिकाणी स्वतःला जमिनीमध्ये गाडून घेऊन आत्मक्लेश प्रकारचं आंदोलन या ठिकाणी करतो आहे. कारण दिनांक 23 सप्टेंबर रोजी या ठिकाणी टॉवरवरती चढून आमचं आंदोलन करण्यात आलं होतं, परंतु ते आंदोलन मोडीत काढण्याचा या ठिकाणी प्रयत्न केल्यामुळं ते आंदोलन स्थगित करून या ठिकाणी बेमुदत धरणे आंदोलन या ठिकाणी सुरू केलं होतं. कारण आज मंगळवेढा तालुक्यातील दूध उत्पादकांचा प्रश्न असेल, कारण मंगळवेढा तालुक्यातील जवळजवळ 75% दूध उत्पादक यांचं जानेवारी आणि फेब्रुवारी या 2 महिन्याचं अनुदान त्यांच्या खात्यावरती जमा झालेलं नाही. आज 6 महिन्यापासून या ठिकाणी जिल्हाधिकारी असतील, जिल्हा दूध विकास अधिकारी असतील, कलेक्टर साहेब असतील, प्रांत अधिकारी असतील, तहसीलदार साहेब असतील, यांच्याकडे आम्ही वेळोवेळी पाठपुरावा केलेला आहे, परंतु आज तागायत आमच्या खात्यावरती अनुदान जमा झालेलं नाही. याचबरोबर नंदेश्वर येथील स्वाती गरंडे या 4 वर्षापासून गट विकास अधिकारी यांच्याकडे हेलपाट मारतात, परंतु त्यांना अजूनपर्यंत रस्ता उपलब्ध या ठिकाणी करून दिलेला नाही. अशा प्रकारचं जर हरामखोर अधिकारी जर काम करत असेल तर त्यांना धडा शिकवणं गरजेचं आहे आणि त्यांना धडा शिकवण्याचं काम या ठिकाणी प्रहार करणार आहे. याचबरोबर नैसर्गिक आपत्तीमुळे शेतकऱ्यांचं जे काही नुकसान झालेलं आहे, ज्यांची गाई वीज पडून मेलेले आहे, अशा शेतकऱ्याला आज तागायत मदत मिळालेली नाही. आता तहसीलदार साहेबांचा फोन आला होता, त्यांनी सांगितलं की एका शेतकऱ्याबरोबर 18 शेतकऱ्यांचं अनुदान या ठिकाणी शेतकऱ्यांच्या खात्यावर उद्या जमा होईल असा त्यांनी शब्द दिलेला आहे. याचबरोबर मंगळवेढा तालुक्यातील PWD विभागाचे जे काही अधिकारी आहेत त्या अधिकारी मस्तीवान पद्धतीने वागत आहेत. कारण एखादा सर्वसामान्य माणूस जर त्या ठिकाणी गेला तर त्यांना उत्तर देत असताना या ठिकाणी व्यवस्थित उत्तर दिले जात नाहीत. त्यांना जाणीवपूर्वक अपमानास्पद या ठिकाणी वागणूक दिली जाते. आणि तालुक्यातील रस्ते जे काही जे जे रस्ते आहेत ते रस्ते खड्डेमय झालेले आहेत, परंतु या ठिकाणी रस्ते खड्डे बुजवण्याचं काम या ठिकाणी अधिकाऱ्यांनी केलेलं नाही. आज तालुक्यातील आमदारांनी कोट्यावधी निधी आणलेला आहे, परंतु ते निधीचा जर वापर योग्य पद्धतीने होत नसेल तर त्या अधिकाऱ्यांना धडा शिकवण्याचं काम या ठिकाणी प्रहारच्या वतीने करण्यात येणार आहे. याचबरोबर जमिनीची खरेदी विक्री करत असताना या ठिकाणी जादा स्टॅम्प ड्युटी भरून शेतकऱ्यांना खरेदी करावं लागत आहे. कारण 3 वर्षाचे जे काही पीक पाणी आहे हे 8 जाचकाट या शेतकऱ्यांना लाभलेले आहे. आज बरेच शेतकरी अडाणी आहेत, त्यांच्याकडे अँड्रॉइड मोबाईल नाही, त्यामुळे त्यांनी पीक विमा पीक पाणी भरलेलं नाही. आमची शासनाला एवढीच मागणी आहे की चालू वर्षाचं पीक पाणी भरून घेऊन या ठिकाणी खरेदीसाठी त्यांना खरेदी दस्त करण्यासाठी त्यांना परवानगी देण्यात यावी आणि जादा जी काही स्टॅम्प ड्युटी आहे ती रद्द करण्यात यावी आणि शेतकऱ्यांना दिलासा देण्याचं काम या ठिकाणी केलं पाहिजे. याचबरोबर शेतकऱ्यांनी जे काही पिकं लागवड केले आहेत त्या पिकांचा पीक विमा या ठिकाणी भरलेला आहे आणि या पीक विमा भरत असताना शासनाने तूर पीक हे या ठिकाणी वगळण्यात आलेले आहे. त्यामुळे माझी शासनाला विनंती आहे की तूर पिकासुद्धा या ठिकाणी समावेश करण्यात यावा आणि तूर पीक उत्पादकांना सुद्धा त्या ठिकाणी त्यांच्या हक्काचा विमा या ठिकाणी शासनाने देण्यात यावा अशी या ठिकाणी मागणी करतो. जर आमच्या या ठिकाणी मागण्या मान्य नाही झाल्या तर माननीय प्रांत साहेबांच्या तोंडाला काळे फासून या ठिकाणी आंदोलन करणार आता असा या ठिकाणी इशारा देतो. जय हिंद, जय करतोय. माननीय प्रांत अधिकाऱ्यांनी स्वीकारून आमच्या मागण्या जर मान्य नाही केल्या तर उद्या भगतसिंग गिरीने या ठिकाणी आंदोलन करून माननीय प्रांत अधिकारी यांच्या तोंडाला काळे फासून या ठिकाणी आंदोलन करण्याचा या ठिकाणी इशारा देतो. त्यामुळे माझी प्रांत अधिकाऱ्यांना अजूनही विनंती आहे की आमच्या मागण्या मान्य करण्यात याव्यात. आमच्या मागण्या काय धोरणात्मक नाहीत किंवा कुठल्या क्लिष्ट नाहीत. जे काय तुमच्या हातामध्ये आहेत त्याच मागण्या आहेत आमच्या आणि त्याच मागण्या आम्ही मान्य करण्यासाठी आम्ही त्या ठिकाणी बसलेलो आहे. आमच्या जोपर्यंत मागण्या मान्य होणार नाहीत तोपर्यंत आम्ही या ठिकाणचा आमचा जो काय प्रवास आहे तो तो सोडणार नाही असा या ठिकाणी इशारा देतो. जय हिंद, जय प्रहार, जय महाराष्ट्र. प्रहार जनशक्ती पक्षाचा, प्रहार शेतकरी संघटनेचा. आमच्या मागण्या मान्य करा, स्वाती गरंडे यांना रस्ता उपलब्ध करून दिलाच पाहिजे. दूध अनुदानाची रक्कम खात्यावरती जमा झालीच पाहिजे. तूर पीक विमा शेतकऱ्यांना मिळालाच पाहिजे. तालुक्यातील रस्ते खड्डेमुक्त झाल्याच पाहिजेत. जे अधिकारी उमर वागतात त्यांची मस्ती प्रहार संघटनेच्या वतीने जिरवण्यात येईल.
जिरवायलाच पाहिजे, जिरवायलाच पाहिजे.
बच्चो कडो.
बोल भिडो.
बच्चो कडो.
आपल्या भागातील बातम्या पाहण्यासाठी स्टार साम्राज्य न्यूजला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनचे बटन दाबून आपल्या मोबाईलवर नोटिफिकेशन्स मिळवा.